नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. सर्वांना नमस्कार. माझे नाव काव्या आहे. आज बारा जानेवारी आदर्श माता राजमाता जिजाऊ यांची जयंती आपण साजरी करत आहोत. प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. सन सोळाशे पाचमध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. राजमाता जिजाऊ ह्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रतापवीर संभाजी महाराज यांच्या आदर्श राजमाता होत्या. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य निर्माण करण्याचा प्रचंड आत्मविश्वास निर्माण केला. राजमाता जिजाऊंमुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज यासारखे आदर्श राजे लाभले. दुर्दैवाने सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजमाता जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला. प्रत्येक आईला जर आदर्श सुसंस्कारी मुलगा घडवायचा असेल तर राजमाता जिजाऊंचे कार्य आणि संस्कार डोळ्यासमोर ठेवायला पाहिजेत. अशा या आदर्श माता, राष्ट्रमाता, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊंना माझा परत एकदा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.